श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, जे स्वामी भक्त आहेत, ज्यांनी स्वामींची मनापासून सेवा केली किंवा काहींनी स्वामींच्या सेवेला आताच सुरुवात केलेली आहे, मग तो कोणताही असो, स्वामी भक्त म्हणजे ज्यां जे स्वामींना मानतात, स्वामींची सेवा करतात, त्या प्रत्येक स्वामी भक्ताच्या घरी श्री स्वामी समर्थांचा छोटा का होईना फोटो हा असतोच. मग काहींच्या घरामध्ये छोटा फोटो असतो तर काहींच्या घरामध्ये मोठा फोटो असतो, तर काहींच्या घरामध्ये छोटीशी श्री स्वामी समर्थांची आपल्या बाबांची छोटीशी मूर्ती असते, तर काहींच्या घरामध्ये श्री स्वामींची सर्वात मोठी मूर्ती असते. म्हणजे या जगामध्ये जे स्वामी भक्त आहेत त्या स्वामी भक्तांच्या घरी असं कोणताही भक्त आढळणार नाही की ज्याच्याकडे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती नाही. ज्यांनी स्वामींची भक्ती केली त्यांच्या घरामध्ये स्वामी समर्थ हे नक्कीच आहेत. आणि काही लोक अशी देखील आहेत की ते भक्ती देखील करत नाहीत, परंतु त्यांच्या घरामध्ये श्री स्वामी समर्थांचा फोटो हा नक्कीच असतो. म्हणजे स्वामींचे भक्त आहेत त्यांच्या घरी सुद्धा आहे आणि जे काही भक्त भक्ती करत नाही त्यांच्या घरी देखील श्री स्वामी समर्थांचा छोटा का होईना फोटो हा आहेच. कारण खूप लोकांना मी लोकांच्या घरी गेल्यानंतर पाहिलेलं आहे की त्यांच्या घरी घरामध्ये श्री स्वामी समर्थांचा फोटो आहे, परंतु ते स्वामींची कोणत्याही प्रकारे भक्ती करत नाहीत, असं देखील आहे. परंतु ज्या लोकांच्या घरी श्री स्वामी समर्थांचा फोटो आहे त्या, त्या त्यांनी काही गोष्टींकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कारण आपण स्वामींची सेवा करतो, स्वामींची आपण भक्त आहोत, स्वामी आपल्या प्रत्येक संकटावर धावून येत असतात. आपली कोणतीही गोष्ट स्वामींना ज्यावेळेस आपण सांगतो त्यावेळेस स्वामी त्या गोष्टी आपल्यापासून दूर करत असतात. काही अडचणी असतात, काही दुःख असतात, काही संकटे असतात, ती स्वामी आपल्यापासून दूर करतात. तर स्वामींच्या देखील काही आवडीच्या गोष्टी आहेत जे आपण सतत स्वामींना अर्पण करत असतो. ज्या गोष्टी स्वामींना प्रिय आहेत ते प्रत्येक भक्ताचा प्रयत्न असतो की स्वामी आपल्यावर प्रसन्न झाले पाहिजे. मग तो प्रत्येक भक्त स्वामींना प्रसन्न करण्यासाठी सदैव प्रयत्न करत असतात आणि त्यामध्येच काही चुका देखील घडत असतात. कोणीही कोणताही भक्त मुद्दामहून कोणतीही चूक करत नाही, तर काही नकळत चुका होतात. काही गोष्टी काही चुका अशा होतात की त्या त्या व्यक्तीला माहीत नसतात, त्या भक्ताला माहीत नसतात आणि त्यामुळे ती चूक होत असते. मग बघा, काही लोक असतात ते भक्ती तर भरपूर करत असतात, आपल्या स्वामींची भक्ती मनापासून मनोभावे करत असतात, परंतु त्यांना माहीत नसतं की आपल्या स्वामींना काळा रंग हा आवडत नाही.
म्हणजे त्यांना प्रत्येक वेळी त्यांना माहीत असतं की स्वामींना आपल्या कोणता रंग आवडतो, परंतु काही गोष्टी अशा आहेत की त्या माहीत नसतात. परंतु त्यामुळे काही गोष्टी असं होत असतं की जर एखादी गोष्ट माहीत नसल्यामुळे ती चूक होती, परंतु माहीत नसल्यामुळे चूक होणं ही चूक असते, परंतु ज्यावेळेस माहीत असल्यानंतर चूक होणं हे मात्र पाप आहे. त्यामुळे काही गोष्टी आपल्याला सावधपणे करायच्या आहेत. म्हणजे आपल्या स्वामींना आपल्या स्वामींना काळा रंग हा आवडत नाही, मग तो कोणताही असो. काळी वस्त्र घालून कोणत्याच देवाची सेवा केलेली कोणत्याच देवाला आवडत नाही, हे मात्र सर्वांनाच माहीत असेल. ज्यांना माहीत नाही त्यांनी कधीही काळे वस्त्र घालून कोणतीही सेवा किंवा पूजा करू नये. त्याबरोबरच आपण आपल्या देवघरामध्ये कोणताही काळा रंग को कोणत्याही देवाला आवडत नाही. म्हणजे आता आपल्या स्वामींना स्वामींना काळा रंग, आता कोण काहींच्या मनामध्ये प्रश्न येईल की आपल्या देवघरामध्ये काळा रंगाचं काहीच नसतं, तर असतं. ज्या वेळेस आपण पंती देवपूजेसाठी आपण दिवा लावत असतो तर त्या दिव्याच्या खाली काळ्या रंगाचा दिवा होतो, ते मात्र देवाला आवडत नाही आणि आपण केलेली सेवा देवापर्यंत पोहोचत नाही. देवाला काळा रंग हा कोणत्याच देवाला काळा रंग आवडत नाही. त्याप्रमाणेच आपल्या स्वामींना देखील काळा रंग आवडत नाही. काळ्या रंगाचे वस्त्र आवडत नाहीत किंवा काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून केल्यानंतर सेवा केलेली देखील अजिबात सुद्धा आवडत नाही. त्याबरोबरच देवान देव ज्या वेळेस आपण देवांना दररोज आंघोळ घालत असतो आणि काही जर नुसतेच आंघोळ घालून देवाच्या देवाचा रंग हा आपोआपच काळा काळा होत जातो, म्हणजे घाण इतकी साठते की तो काळा होतो, ते देखील देवाला अजिबात सुद्धा आवडत नाही. आणि ज्यावेळेस आपण देवाच्या समोर पंती किंवा अगरबत्तीचं भांडं असतं, अगरबत्ती लावतो, अगरबत्तीचं स्टँड असतं, त्यामध्ये देखील काळपटपणा हळूहळू वाढत जातो. तर यामुळे हे देवाला अजिबात सुद्धा स्वामींना आवडत नाही. आणि त्यामुळे आपण जी सेवा करत असतो, आपण जे मनापासून मनोभावे सेवा करत असतो, त्या सेवेचं फळ कदाचित कुठेतरी आपल्याला ते मिळत नाही, असं देखील होत असतं. त्याबरोबरच काही लोकांना अशा सवयी असतात की आपल्या देवघराचे दररोजच्या दररोज देवघर स्वच्छ करत नसतात. म्हणजे त्यांचा एखादा वार ठरवलेला असतो, त्या वारीस देवघर स्वच्छ केलं जातं आणि आपल्याला सर्वच गोष्टी डोळ्याने दिसतात असं नसतं. काही गोष्टी अशा देखील आहेत की आपल्याला त्या आपल्या डोळ्यांनी दिसत नसतात, म्हणजे धूळ साठलेली असते किंवा कुठेतरी जाळं झालेलं असतं. देवघर जर खूप मोठं असेल तर त्यामध्ये कोणत्या तरी कोपऱ्यामध्ये जाळं झालेलं असतं किंवा धूळ अशा ठिकाणी साठते की ती आपल्याला दिसत देखील नाही. यामुळे देखील आपल्याला आपल्या सेवेचं फळ मिळू शकत नाही. म्हणजे आपल्याला या चुका करायच्या नसतात की काही दोन दिवसानंतरच आपल्याला आपल्या देवाची साफसफाई करायची असते, आपल्या पूर्ण देवघराची साफसफाई करायची असते. देवाला धूळ किंवा कचरा किंवा जाळं झालेला अजिबात सुद्धा आवडत नाही. तर या गोष्टीचं देखील आपल्याला ध्यान लक्षात ठेवायचे आहेत की या गोष्टी आपल्याकडून या चुका होऊ नये. त्याबरोबरच अजून एक महत्त्वाची म्हणजे काही लोकांना अशा सवयी असतात की देवाला एखादं फूल अर्पण केलं तर ते फूल कोमेजलेलं नाही तर ते फूल ते दोन तीन दिवस तसेच देवाच्या समोर ठेवतात, म्हणजे ते पुन्हा पुन्हा एकच फूल देवाला अर्पण करतात. म्हणजे काही ते फूल कोमेजलेलं नाही म्हणून ते फूल दोन तीन दिवस ते देवाला तसंच अर्पण करत असतात. तर हे देखील चुकीचं आहे. ज्यावेळेस तुम्ही देवाला एक फूल अर्पण करता तर ते फूल फ्रेश किती दिवस राहतं, तर एक दिवस राहतं, किंवा जर ते दोन दिवस तीन दिवस जरी फ्रेश राहिलेलं असेल तरी देखील ते फूल आपल्याला एकदाच एक फूल अर्पण करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही देवाला कोणतंही फूल अर्पण करता त्यावेळेस ते नंतर म्हणजे आज सकाळी देवपूजा केल्यानंतर ते फूल तुम्ही संध्याकाळी जर ते फूल कोमेजलेलं असेल तर तुम्ही ते फूल संध्याकाळी देवाच्या समोरून बाजूला काढायचं आहे. किंवा जर ते फूल तुम्हाला दिसलं संध्याकाळच्या दिवाबत्तीच्या टायमिंगला दिवा लावताना जर तुम्हाला ते फूल फ्रेश दिसलं तर तुम्ही सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे ते चोवीस तास देवाच्या समोर तसंच ठेवू शकता. परंतु दुसऱ्या दिवशी तुम्हाला आंघोळ केल्यानंतर सर्वात प्रथम ते फूल तुम्हाला देवाच्या समोरून काढायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला देवाची देवाची काळजी घ्यायची आहे की कधीही कोणतंही एखादी वस्तू देवाला ठेवली तर ती तशीच दोन तीन दिवस ठेवायची नाही, तर ते आपल्याला नंतर काढून घ्यायचे आहे. कधी कधी काय होत असतं की आपण देवाच्या फोटोला जर फोटो मोठा असेल किंवा मूर्ती मोठी असेल तर आपण देवाला हार आणतो. तर हार कधी बनवलेला असतो, तर आपण ज्या वेळेस सकाळचा देवाला हार आणायला जातो तर ते आदल्या दिवशी संध्याकाळी हार बनवला जातो. आणि जर असा हार तुम्ही देवाला अर्पण करण्यासाठी आणत असाल तर तो हार तुम्हाला संध्याकाळीच काढून घ्यायचा आहे. आणि सर्वांना माहीत असतं की एखादं फूल हे किती दिवस फ्रेश राहू शकतं, तर जास्तीत जास्त ते बारा तास किंवा बारा तासाच्या वर ते फ्रेश राहू शकतं. परंतु एखादं फूल उमलायच्या अगोदर तुम्ही आणलेलं असेल म्हणजे ते कळीतून थोडंसं फुलामध्ये रूपांतरित होण्याच्या टायमिंगमध्येच तुम्ही जर ते फूल आणलं असेल तर ते चोवीस तासापर्यंत फ्रेश राहू शकतं. तर त्यावेळेस तुम्ही ते फूल देवाच्या समोर चोवीस तास ठेवायचं आहे. परंतु एखादा हार असा असतो की ते दोन दोन तीन तीन दिवस कोमेजतच नाही, तर तुम्हाला तो हार तसाच देवाच्या समोर ठेवायचा नाही. तर तो आज सकाळी घातलेला हार तुम्हाला फुलं बघायची आहे, जर ती कोमेजलेली असेल तर संध्याकाळीच काढून घ्यायचा आहे. आणि जर तो हार कोमेजलेला नसेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी आंघोळ केल्यानंतर लगेचच सर्वात प्रथम काढून घ्यायचा आहे. ही देखील चूक तुम्हाला अजिबात सुद्धा करायची नाही. ही महत्त्वाची गोष्ट आहे, कारण देवाला देखील फ्रेश फुलं आवडतात, ताजी ताजी फुलं आवडतात, हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही जर एकच फूल सतत देवाला दोन तीन दिवस जर अर्पण करत असाल तर साहजिकच आहे ते फूल स्वा ते आवडणं बंद होईल. आणि आपण जी मनापासून जे देवाला जे फूल अर्पण केलेलं आहे, जी सेवा करत आहे, त्या सेवेचं फळ देखील आपल्याला मिळू शकत नाही. ही चूक आपल्याला करायची नाही. ज्या वेळेस तुम्ही देवाला एखादं फूल अर्पण करता त्यावेळेस त्या फूल एक बारा तासानंतर तुम्ही काढून घ्यायचं आहे. किंवा जर सकाळी फूल लावलेलं असेल तर संध्याकाळी ते बघून फ्रेश आहे का नाही हे पाहिल्यानंतर तुम्हाला ते फूल नंतर काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सतत काळजी घ्यायची आहे, या चुका करायच्या नाही. देवाच्या भोवती किंवा देवघरामध्ये अवतीभोवती कधीही कोणत्याही प्रकारची घाण होऊ द्यायची नाही किंवा आपलं जे दिवा आहे तो देखील सतत प्रज्वलित असल्यामुळे तो काळा रंग त्याच्यामध्ये साठत जातो, तो देखील तुम्हाला स्वच्छ करायचा आहे. तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही ही चूक करता त्यावेळेस ते स्वामींना देखील, आपल्या सर्वांच्या आवडत्या स्वामींना ते आवडत नाही. त्यामुळे आपण सतत काळजी घ्यायची आहे. की आपण बघा ज्यावेळेस आपला एखादा आवडता व्यक्ती असतो तर त्याला काय हवं आहे, काय नको आहे, त्याला राग येईल असं आपण कधीही वागत नाही. त्या पद्धतीनेच आपल्या स्वामींना जे आवडतं ते सर्वांना करायचं आहे. तर या चुका कोणत्याही करायच्या नाहीत. तर आता तुमच्या सर्वांच्या लक्षात आलंच असेल की आपण ज्यावेळेस स्वामींची सेवा करतो, आपल्या घरामध्ये स्वामींचा ज्यावेळेस फोटोची किंवा मूर्तीची सेवा करतो, सेवा करताना आपण सतत मनापासून मनोभावे सेवा करत असतो. आणि ज्यावेळेस आपण सेवा करतो त्यावेळेस प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा असते की आपली जी अडचणी आहेत, दुःख आहेत, संकटे आहेत, त्यांनी सतत स्वामींनी माझ्याबरोबर सतत राहावं अशी प्रत्येकाची इच्छा आहे. त्याबरोबरच महत्त्वाचं म्हणजे आपण ज्यावेळेस घरातून बाहेर पडतो त्यावेळेस स्वामींना मुजरा हा नित्य नियमाने करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही घरातून बाहेर पडता त्यावेळेस देवघराच्या समोर जाऊन स्वामींना मुजरा करायचा आहे. स्वामींची जी विभूती आहे किंवा जी रक्षा आहे ती कपाळी लावायची आहे आणि त्यानंतरच बाहेर पडायचं आहे. एखादे महत्त्वाचं काम करायला जात असताना देखील स्वामींना मुजरा करायचा आहे, स्वामींची रक्षा लावायची आहे. म्हणजे तुम्हाला स्वामींच्या समोर जो अंगारा असतो तो अंगारा कपाळी लावायचा आहे आणि त्यानंतरच घराच्या बाहेर पडायचं असतं. म्हणजेच आपण स्वामींना एक प्रार्थना करायची आहे की स्वामी, मी या कार्यासाठी चाललेलो आहे, तर हे कार्य पूर्णत्वास जावे आणि तुम्ही माझ्याबरोबर सदैव राहावं एवढीच अपेक्षा आहे. ही देखील स्वामींना तुम्ही प्रार्थना करायची आहे. कधी कधी तुम्ही देखील ऐकलं असेल की एखादा व्यक्ती घरातून बाहेर जातो आणि त्यानंतर तो कधीच घरी येत नाही. तर त्यासाठी देखील आपल्याला सतत स्वामी आपल्या बरोबर राहावे, स्वामींनी सदैव आपलं रक्षण करावं. स्वामी जसे आपण स्वामींची मनापासून सेवा करतो, जो भक्त स्वामींची मनापासून सेवा करतो त्या भक्ताबरोबर सदैव श्री स्वामी समर्थ असतात. त्याप्रमाणेच आपणा सर्वांना स्वामींना प्रार्थना करायची आहे आणि स्वामींना सतत, स्वामींना आपण स्वामींचे आहोत, आपण स्वामींच्या चरणाशी आहोत असं स्वामींना सतत प्रार्थना करायची आहे. आणि त्या पद्धतीने स्वामींना ज्यावेळेस तुम्ही एखाद्या कार्यात, चांगल्या कार्यासाठी जाता किंवा तुम्ही कोणत्याही कार्यासाठी घरातून बाहेर पडत असता त्यावेळेस स्वामींना प्रार्थना करायची आहे. संध्याकाळी घरी आल्यानंतर स्वामींना सर्वात प्रथम सर्व स्वामींचा नम स्वामींना मुजरा करायचा आहे. त्याबरोबरच संध्याकाळी झोपताना स्वामींचं नाव घ्यायचं आहे. स्वामींना प्रार्थना करायची आहे की आजचा दिवस जसा गेला त्याप्रमाणेच दररोजचा दिवस माझा जाऊ द्या किंवा उद्याचा दिवस देखील जाऊ द्या, मला देखील तुमचं उद्या तुमची भक्ती करण्याचं, तुमची सेवा करण्याचं मला भाग्य मिळू द्या. स्वामींना अशी प्रार्थना करायची आहे. कारण कधी कधी असं होत असतं की कधी कोणाच्या आयुष्यामध्ये काय घडणार आहे हे आपण क-, कोणीही सांगू शकत नाही. त्या पद्धतीने स्वामींना आजच्या दिवस आपल्याला दिल्याबद्दल स्वामींचे आभार मानायचे आहे. आणि उद्या देखील स्वामींना सांगायचं आहे की तुमची सेवा करण्याचं मला उद्या देखील भाग्य मिळावं, असं स्वामींना प्रार्थना करायची आहे. आणि सतत स्वामींची सेवा करत राहायचं आहे. श्री स्वामी समर्थांना ज्यावेळेस आपण सर्व काही आपलं अर्-, अर्पण करतो त्यावेळेस स्वामी देखील सदैव आपल्या बरोबर असतात. स्वामींचं जास्तीत जास्त नामस्मरण करायचं आहे, कारण तुम्हा सर्वांना माहीत असेल की श्री स्वामी समर्थांना सर्वात प्रिय त्यांचं नामस्मरण आहे. त्याबरोबरच स्वामींचे आवडते रंग, जसं स्वामींना सोनचाफा, ताजी फुले आवडतात, त्या पद्धतीनेच आपण स्वामींना त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण करायच्या असतात. आणि ज्या वस्तू स्वामींना, जी गोष्ट स्वामींना आवडत नाही त्या देखील वस्तू स्वामींपासून दूर ठेवायच्या आहेत. हेच तुम्हा सर्वांबरोबर शेअर करायचं होतं. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. जर माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला क्षमा करा. तुम्ही सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.